जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
सत्ता नसतानाही शेकडो कोटी रुपयांची विकास कामे शिवसेना शहर प्रमुख नाना भानगिरे आणि मी शिरूर लोकसभा मतदारसंघात राबवली असून विधानसभेसाठी नाना भानगिरे आणि लोकसभेसाठी मला जनतेने आशीर्वाद द्यावा असे आवाहन माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी मांजरी बुद्रुक येथे बोलताना केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून 6 कोटी 21 लाख रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचा शुभारंभ मांजरी बुद्रुक येथे करण्यात आला. यावेळी आढळराव पाटील हे उद्घाटक या नात्याने बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हा प्रमुख उल्हास तुपे, उपशहर प्रमुख संतोष रजपूत, उपशहर प्रमुख विकीभाऊ माने, शहर प्रवक्ता अभिजित बोराटे, उपजिल्हा प्रमुख अमर घुले, उपजिल्हा प्रमुख विजय कामठे, शहर उपसंघटक दीपक कुडाळ, विभाग प्रमुख अक्षय तारू आदी मान्यवर नेते पदाधिकारी उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबल्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विविध शहरांसाठी विकास कामे होण्याकरिता भरीव असा निधी दिलेला आहे. महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांचे सरकार उत्तम काम करत आहेत असे यावेळी बोलताना शिवसेना शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मांजरी बुद्रुक शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी परिश्रम घेतले. जनता न्यूजसाठी प्रतिनिधी राकेश वाघमारे, पुणे.
या सर्व कामांका आम्ही जातीने लक्ष देऊन ही कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये करतोय. या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार असतील, उबाठा गटाचे आमदार होऊन गेले, परंतु या भागाकडे कुणीही दुर्लक्ष कामं केले नाही, सर्वांनी या भागाकडे दुर्लक्ष केलं. एकही प्रोजेक्ट सांगा की या आमदारांनी आपल्याला दिलासादायक, हडपसर वासियांसाठी एक दिलासादायक कुठलं एक चांगलं काम दाखवा, मला म्हणून ते हरण. एकही काम करायचं नाही, फक्त निवडणूक आली की नागरिकांची दिशाभूल करायची, नागरिकांना दिशाभूल करून कसं तरी मत आपल्या पदरात पाडायचं आणि आपलं त्या ठिकाणी भागून घ्यायचं आणि 5 वर्ष नागरिकांचं दुर्लक्ष करायचं. परंतु आम्ही ठरवलंय, पहिला आम्ही विकास करणार, नागरिकांचे प्रश्न सोडवणार, नागरिकांचे जे जे विकास काम आहे ते करणार. आणि दादांनी पायाला भिंगरी लावून संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अभिजित बोराटे साहेबांनी सांगितलं की किती विकास कामं केली. जी कामं आम्ही 15 वर्षात करू शकलो नाही ती कामं 1.5 वर्षात आम्ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ठरवलं की ज्या ज्या ठिकाणी आमचा जिल्हा प्रमुख असेल, ज्या ज्या ठिकाणी आमचा संपर्क प्रमुख असेल, ज्या ज्या ठिकाणी आमचा शहर प्रमुख असेल, त्या त्या ठिकाणी त्यांना जातीने चांगल्या चांगल्या प्रकारचा बजेट देऊन त्या भागातल्या नागरिकांचे प्रश्न सुटले पाहिजे. आणि काय म्हणतात तर गद्दार, अरे आम्ही खुद्दार आहे, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे, बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार घेऊन आदरणीय एकनाथ शिंदे साहेब पुढे चाललेले आहे. आणि त्यामुळे आम्ही सर्व मंडळी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज काम करतोय. तुम्ही बघितलं असेल आजपर्यंत कुठल्या मुख्यमंत्र्याचा निधी कुठल्या गल्लीला आलाय, कुठली विकास कामं झाले, सर्वसामान्य जनतेचे सोसायटीतला रस्त्याला कधी निधी आलाय, परंतु आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हडपसर मतदारसंघामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये बजेट दिला आणि त्या त्या गल्लीमध्ये विकास कामं केली. हे का सांगतो की एवढं लक्ष आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं सर्व महाराष्ट्रावर आहे, विशेष करून हडपसर मतदारसंघामध्ये कामं झाली पाहिजे. आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जवळजवळ 18-18 तास काम करून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे म्हणून आमच्या बी व्यथा त्या ठिकाणी जाणून घेतात आणि तुमची व्यथा आम्ही त्यांना सांगतो आणि ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मग लोकसभेची निवडणूक असो, आमदारकीची निवडणूक असो किंवा महानगरपालिकेची निवडणूक असो, हे आमचे शिलेदार सगळे या भागामध्ये केशवनगर मांजरी भागामध्ये काम झाले पाहिजे म्हणून सातत्याने सर्वजण पायाला भिंगरी लावून संपूर्ण केशवनगर मांजरी परिसरामध्ये हे सर्व आमचे मंडळी फिरताय. येणाऱ्या काळामध्ये यातला कुणी जरी या महानगरपालिकेच्या निवडणुकीला जर उभा राहिला तर तुम्ही त्यांना प्रचंड बहुमताने शिवसेनेच्या समोर धनुष्यबाण बटन दाबून त्यांना निवडून द्या. कारण जे काम असे काही नसताना करतात तर भविष्य काळामध्ये जर हे सर्व
मांजरी परिसरामध्ये 6,21,20,000 इतक्या भव्य कामांचा भूमिपूजन समारंभ आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असताना या कार्यक्रमासाठी आवर्जून प्रमुख उपस्थिती म्हणून हजर असलेले गेले 3 टर्म म्हणजे हॅट्रिक नगरसेवक, हॅट्रिक नगरसेवक तर आज अनेक असतात, 3 वेळा 4 वेळा निवडून आलेले नगरसेवक तर अनेक असतात, पण आपल्या नगरसेवक पदाच्या काळामध्ये ह्या परिसरामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे आमचे सहकारी शिवसेनेचे पुणे शहर प्रमुख आदरणीय प्रमोद नाना भानगिरे, अभिमानानं आणि आनंदानं सांगावंसं वाटतं, मांजरी गावाचं प्रतिनिधित्व मी गेले 10 वर्ष केलं. अनेक विकास कामं करताना मी पाहिली. माझ्या माध्यमातून सुद्धा बराचसा निधी या परिसरामध्ये टाकण्याचा मी प्रयत्न केला. पण पुणे शहरामधलं असं एक पहिलं उदाहरण असेल की जवळजवळ 37 ते 38 विकास कामं फक्त मांजरी परिसरामध्ये आज आपण ज्याचा नारळ फोडला, 37 कामं, 6 कोटी 21 लाख रुपये. मला सांगा, आपल्या ह्या परिसरामध्ये आपल्या इतिहासामध्ये रक्कम सोडा, पण 37 कामं कमीत कमी 10 लाख रुपये प्रत्येकी, काही ठिकाणी 20, काही ठिकाणी 30 लाख असतात. पण इतक्या मोठ्या संख्येनं कामं होण्याची ही पहिलीच वेळ आपल्याला नाना भानगिरे आणि माझ्या माध्यमातून मिळते.
आम्ही असा एक निधी डिवाइड केला. आज 40 कॉलन्यांमध्ये आम्ही जवळपास 6 कोटी 20 लाख रुपयांचा विकास कामांचा शुभारंभ करतोय. आम्ही सांगू इच्छितो सर्व मांजरीकरांना, ज्या ज्या कॉलन्यांमध्ये आता जो निधी आलेला आहे आणि चुकून कोणाच्या कॉलनीमध्ये निधी जर राहिला असेल आणि आता येणाऱ्या मार्चमध्ये बजेटमध्ये नानांच्या तर्फे मी तुम्हाला एक शाश्वती देतो की जो कोणाच्या कॉलनीमध्ये थोडाफार निधी राहिला असेल किंवा निधी नसेल आला चुकून, तो येणाऱ्या मार्चमध्ये आपल्या कॉलनीमध्ये निधी येईल याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो. मांजरी केशवनगरमध्ये कोणताही गल्ली, कोणतीही कॉलनी वंचित राहणार नाही याची तुम्हाला मी पूर्ण शाश्वती देतो. कारण मला आणि मांजरीकरांना आणि आमच्या पूर्ण शिवसेना परिवाराला नानांना विधानसभेत बघायचंय आणि दादांना खासदारकीच्या रूपात आम्हाला खासदार नाही मंत्री होऊन बघायचंय केंद्रात. म्हणून तुम्हाला मी श्वास देतो. नाना आणि दादा, तुम्हाला मी एक कळकळीची विनंती करून सांगतो, शिवसेना हडपसर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला होणार आणि होणारच याची तुम्हाला मी 100% गॅरंटी देतो. तसेच या प्रभागामध्ये नाना काम करत असताना जो आपला मांजरीचा महादेवनगरचा उड्डाणपूल आहे, दादांच्या खूप प्रयत्नातून ते उड्डाणपूल मार्गी लागला. पण दादा, तुम्हाला माझी अजून एक विनंती आहे, जे उड्डाणपुलाची आता एक लेन चालू आहे ती दुसरी लेन पण नानांच्या आणि तुमच्या माध्यमातून लवकरात लवकर सुरू व्हावी. आणि दुसरा एक कळकळीचे प्रश्न, आमच्या ह्या 40 फुटी रोडला नाना खाली कचरा आहे, कचऱ्याचा डेपो आहे, तो कचऱ्याच्या डेपोचा एक जरा थोडासा विचार तुम्ही करावा, कारण खाली नागरिकांना पण भरपूर त्याचा त्रास होतोय. तसेच.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.